विसरवाडी गावातून गेल्या आठ जानेवारीपासून बेपत्ता झालेल्या तरुणाचा मृतदेह कोंडाईबारी घाटातील दरीत आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील तरुण शहीद शाह चिराग शाह, वय वर्षे बत्तीस, हा बेपत्ता झाला होता. पोलिसांकडून शोध सुरू असताना दिनांक अकरा जानेवारी रोजी कोंडाईबारी गावातील गुरे चारणाऱ्यांना कोंडाईबारी घाटातील वीस फूट दरीत मृतदेह दिसून आला. तरुणाला मारून तोंडावर काळ्या रुमालाने हातपाय बांधून सफेद रंगाच्या दोराने बांधलेल्या दिसल्याने त्यांनी ताबडतोब या घटनेची माहिती साक्री पोलीस ठाण्याला दिली. घटनास्थळी साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने व पोलीस कर्मचाऱ्यांनी भेट दिली असता सदरचा मृतदेह काळा पडून कुजलेल्या अवस्थेत असल्याने सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. यावरून हा मृतदेह सईद शाह, राहणार विसरवाडी याचा असल्याचे निष्पन्न झाले. बेपत्ता असलेल्या तरुणाचा खून करण्यात आल्याची शक्यता साक्री पोलिसांनी वर्तवली आहे. शहीद शाह हा तरुण विसरवाडी येथे दुचाकी दुरुस्तीचे काम करीत होता. त्याचा खून कोणी केला व का केला याबाबत साक्री पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून मारेकरींच्या कसून शोध घेण्यात येत आहे. साक्री पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून मारेकऱ्यांना त्वरित शोधून कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी मयताच्या कुटुंबियांकडून होत आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.